नाही नाही करू दिली नाही अशातला भाग नाही आहे. आपण इथंच करणार आहोत, पण मध्ये लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण आता सध्या रेस्ट हाऊसला जातो आहे. बाकी आज जे काही राज्यामध्ये झालं ते अत्यंत दुर्दैवी बाब आहे. जिल्हाध्यक्ष सध्या उपस्थित नाही आहेत, तब्येतीच्या कारणास्तव ते जरा दवाखान्यामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे जिल्हाध्यक्ष नसल्यामुळं आपण दुसऱ्या ठिकाणावरती घेतोय. हे काँग्रेस पक्षाचं कार्यालय आहे आणि काँग्रेस पक्षाच्याच नावावरती आहे. काँग्रेस पक्षाचंच कार्यालय राहणार आहे, कारण ते पक्षाचं कार्यालय आहे, ती काँग्रेस पक्षाची संपत्ती आहे, ती काँग्रेस पक्षाच्याच नावावरती राहील. नाही, असं म्हणता येणार नाही आहे, मज्जाव वगैरे काही करण्यात आलेला नाही आहे, फक्त आतमध्ये लाईट नसल्यामुळे त्या कारणास्तव आपण शिफ्ट करतोय, पत्रकारांची गैरसोय होऊ नये म्हणून, जेणेकरून व्यवस्थितरित्या नेमकं काय घडलं आहे आणि नांदेड जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे ही राज्यातल्या लोकांना कळावी, कारण हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि तो अजूनही आहे हे विश्वासानं सांगण्यासाठी, कारण आज जे काही घड झालं ते आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी निश्चितच दुःखद आणि धक्कादायक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.